नमस्कार रसिक प्रेक्षक, आवाज महामुंबईचा या काव्य सुगंध कार्यक्रमामध्ये मी प्रतीक्षा सचिन चव्हाण आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी Dr Vijay Kokane यांच्या काव्यसुरभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे बेकार. बेकार. नजरेत तेज त्यांच्या, रक्तात आग आहे. नजरेत तेज त्यांच्या, रक्तात आग आहे. शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे. डिग्री हातात त्यांच्या, मेडल गळ्यात आहे. डिग्री हातात त्यांच्या, मेडल गळ्यात आहे. पैशाविना हा ठाण्या झाला लाचार आहे. स्वप्ने डोळ्यात मोठी, सामोरी अंधार आहे. स्वप्ने डोळ्यात मोठी, सामोरी अंधार आहे. शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे. रांगा मोठ्याच मोठ्या, वॅकन्सी एकच आहे. रांगा मोठ्याच मोठ्या, वॅकन्सी एकच आहे. हॉटेलमध्ये कपबशा हा धुण्यास तयार आहे. जुगारून सारे तो संकटे, जो संघर्षास तयार आहे. जुगारून सारे तो संकटे, जो संघर्षास तयार आहे. शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे. शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे.